गेल्या दोन दिवसापूर्वी ह्या भागाचे आमदार केसरकर यांनी पुन्हा एकदा नव्याने घोषणा केली, माटण्यामध्ये शंभर एकरमध्ये इंडस्ट्री आणणार. आज सांगा, आडाळी दोन हजार आठला एम I D C होऊन सुद्धा एकही उद्योग त्या ठिकाणी आलेला नाही आणि दरवेळी लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आज हे केसरकर करतायत. हे दुसरा एक विषय बघा की त्यांनी आता सिंधुदुर्ग एम I D सीमध्ये येणार फार्म उद्योजक. मी आत्ताच अधिकाऱ्यांशी बोललोय इथे येण्यापूर्वी किंवा कुठले उद्योग तुमच्याकडे आले किंवा आत्ता ह्या लोकांनी जे कोण ह्या मिटिंगला आहेत त्यांनी एकाने तरी ॲप्लिकेशन केले का आपल्याकडे? तर नाही. पुढच्या आठ दिवसात आता आचारसंहिता लागेल, पण कुठल्याही लोकांनी ॲप्लिकेशन न करता लोकांना ह्या ठिकाणी बनवाबनवी करायची. आज केसरकरांनी अशा हे जे बनवाबनवीसारखा एखादा नवीन पिक्चर काढला तरी उद्या नवल वाटायला नको, दरवेळी खोटं. आता तिसरा एक तरी मी काल वाचलंय की चार दिवसात अडीचशे लोकांना रोजगार देणार, चार दिवसात एम I D सीमध्ये आडाळीच्या. काय जादूची कांडी फिरणार आहेत का? आज अठरा ते वीस हजार लोक आज नोकरीनिमित्त गोव्याला जात आहेत. आज त्यांची चेष्टा केल्यासारखा हा विषय आहे. दुसरा विषय आहे ते की उसप पिकुळे खोकरल हा जो भाग आहे माटणे, तर माटण्याचे सरपंच आले होते, ते बोलले पहिल्यांदा निवडणुकीला ज्यावेळी केसरकर उभे राहिले ते माझ्याकडे आले आणि मला ना मोती तलावासारखं तुझं तलाव सुंदर करून देतो असं ते सरपंच आमचे जे गवस होते त्यांना सांगितलं. आजपर्यंत तो माणूस त्या गावात गेला नाही परत. माझं म्हणणं आज सर्वसामान्य खालच्या कार्यकर्त्यांना तुमची ही जी खोटं बोलण्याची प्रथा ही माहिती आहे आणि म्हणून निवडणुकीच्या ऐन तोंडावर निवडणूक जवळ आली की हा कारखाना आणणार, तो कारखाना आणणार, हे करणार, ते करणार, पण प्रत्यक्षात काय नाही. आणि म्हणूनच मी माझ्या पार्टीच्या वरिष्ठांना मी सांगितलंय की साहेब आम्ही कसं काम करणार तुम्ही सांगा, लोकांना आम्ही उत्तर काय देणार आहे? दोन लोकांना तरी नोकरी लागणारा एखादा उद्योग त्यांनी इथं आणलेला असेल, मी पुन्हा पुन्हा मागच्या सगळ्या चष्म्याचा कारखाना, सेटअप बॉक्स पुन्हा सांगणार नाही, पण दरवेळी खोटं बोलायचं, रेटून बोलायचं आणि इथल्या जनतेचा विश्वासघात करायचा. आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी ठरवलं की कुठल्याही परिस्थितीत हे जी ही मोहीम आहे ही अजून तीव्र मोहीम या ठिकाणी करायची. कारण माटणे आता जिथं सांगतायत तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. तिला आज एवढा मोठं धरण आहे, आमच्या कोकणातलं सगळ्यात मोठं धरण, आम्ही गोव्याला पाणी पुरवठा करतो, पण ती अकरा गावं वजरेपासून माटण्यापासूनची ही अकरा गावं आहेत, खोकरलपासून या अकरा गावामध्ये पिण्याचं पाणी नाही आहे. पंधरा वर्ष आमदार, त्यातले आठ वर्ष मंत्री, तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकलात नाही. आणि तुम्ही एक एम I D C तिथं झालेली असताना दुसरी त्या एम I D सीत कुठला उद्योग सुरू नाही आणि परत नवीन शंभर एकरात नवीन त्या ठिकाणी एम I D C आणणार, कुठल्या भरवशावर सांगताय? काय तुम्ही म्हणजे चालवलंय, किती लोकांची चेष्टा करताय? मल्टीपर्पज हॉस्पिटल परवाच्या प्रेसमध्ये मी बघितलं, जर राजघराण्याने नाही म्हटलं तर आम्हाला जागा हलवावी लागेल. मग साडेसात वर्ष काय झोपला होता तुम्ही?
ज्याही वेतियाचे सरपंच तुम्हाला जागा द्यायला तयार झाले की सहा एकर जागा आम्ही त्या ठिकाणी देतो हायवेच्या बाजूला, तुम्ही त्याला विरोध केला. लोकांची चेष्टा किती करणार आहात आपण, हा माझा प्रश्न या ठिकाणचा आहे. आणि म्हणूनच ह्या ज्या दोन दिवसापूर्वी त्यांनी ज्या घोषणा केल्या त्या घोषणाच्या विरुद्ध लोकांनी सावध व्हावं, लोकांनी आपल्या डोळ्याची पट्टी या ठिकाणी बाजूला करावी आणि त्यांना त्यांची जागा दाखवून आज ज्या जर्मनीच्या नोकऱ्या सांगतायत ह्या केसरकरांना जर्मनीला लोकांनी पाठवा, तरच हा भाग सुधारणार आहे. हा भाग पंचवीस वर्ष मागे आलेला आहे. ना कुठला कारखाना ना कुठला व्यवसाय. जर पर्यटनाच्या माध्यमातून मालवण, तारकर्ली, देवबाग आमच्या जिल्ह्यात जर पंधरा लाखापेक्षा जास्त पर्यटक येतात, आम्ही गोव्याच्या बाजूला आहे, आमच्याकडे आंबोली आहे हिल स्टेशन, चौकुळा आहे, गेळे आहे, मांगेली आहे, असणी आहे, सुंदर सुंदर निसर्गाने नटलेली सगळी गावं आहे, पारपोली आहे. आज त्या गावामध्ये आमच्याकडे किती पर्यटक येतात ह्याचा विचार आपण कधी करणार की ज्या पर्यटनाच्या माध्यमातून लोकांनी व्यवसाय सुरू केलेत त्यांची परिस्थिती कधी समजून घेतली काय? रेडीपासून आरोंद्यापासून अगदी चिपीपर्यंत इतके सुंदर किनारपट्टी आहे, तिथं लोक काय येत नाहीत, काय प्रयत्न तुम्ही केलेत हे कधीतरी या ठिकाणी सांगा. आणि मग लो-, मा-, आज माझं ह्या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही असा एखादा लोकप्रतिनिधी निवडा की इथल्या सगळ्या साधन सामुग्रीच्या आधारावर इथे पर्यटन क्षेत्र वाढेल, तिथून रोजगार वाढतील, इथल्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न सुटेल. ह्या सगळ्या गोष्टीकडे लोकांनी या ठिकाणी लक्ष दिला पाहिजे. आणि त्याच माध्यमातून माझी आपल्या माध्यमातून आम जनतेला विनंती आहे की या खोटे बोलणाऱ्यावर विश्वास ठेवू नका. पंधरा वर्ष आपल्या आयुष्यातली फुकट गेली आहे, पुन्हा नव्याने आपण ही फुकट घालू नका, अशी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून इथल्या जनतेला.